आज आपण अकोला शहरातील मुख्य ट्युशन एरियामध्ये आलेला आहोत, जो की जवाहरनगरचा भाग आहे. आणि इथे अ, अकोल्यामध्ये आपल्याला काल पंचवीस मे पासून अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी एकशे चौवेचाळीस कलम लागू केलेला आहे. उन्हाचा पारा फार तपता असल्यामुळे आपल्याला वर्दळीच्या ठिकाणी गर्दी फार कमी दिसणार आहे, कारण की एकशे चौवेचाळीस कलम लागू झाल्यामुळे नागरिकांनी घराच्या बाहेर न येण्याचं टाळलेलं आहे. उन्हात बारा वाजलेले आहेत. बारा वाजलेले असल्यामुळे आज आपल्याला या ट्युशन एरियामध्ये विद्यार्थी तर बिलकुल दिसत नाही आहेत, पण त्याबरोबर काही नागरिक आहेत, काही मजूर वर्ग आहेत, काही ऑटो चालक आहेत, तर त्यांना आपण त्याच्या प्रतिक्रिया विचारूया. तर आपल्याला काय वाटते, उन्हाचा पारा जास्त आहे, काय मत आहे, एकशे चौवेचाळीस कलम लागू केलं?
गेल्या आठ दिवसापासून अकोल्यामध्ये भरपूर प्रमाणात ऊन आहे. तर अ, तसं प्रशासनाने खरोखर चांगला निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून लोक जे आहेत बाहेर निघतील नाही. पण तसेही लोक गेल्या आठ दिवसापासून अ, दुपारी बारा ते पाचच्या नंतर बाहेर निघणं टाळत आहेत. ही गोष्ट चांगली आहे. पण प्रशासनाने आणखी एक अ, सुविधा करायला पाहिजे की प्रत्येक एरियात प्रत्येक घर मालकांना एक तरी झाड लावायला दे- द्यायला पाहिजे, जेणेकरून अ, सावली होईल आणि निसर्गाला एक साथ मिळेल.
बरोबर. बघा, यांनी आपल्याला एक एक सुझाव दिलेला आहे की उन्हापासून जर बचाव करायचा असेल तर आपण प्रत्येकाने एक जण आता पहा, साठी समजा आपण ऑटोमध्ये बसलेले आहात, आपल्याला काय वाटते, एकशे चौवेचाळीस कलम लागू झालेला आहे, नेमकं काय उन्हापर्यंत काय सांगू शकाल?
तर आता खूपच ऊन आहे अकोल्यामध्ये. काही थंड पाणी येते वगैरे आम्ही कॅनं कॅनं पण लावलेले इथे पाणी पण पितो. तरी आता सवाऱ्या काही येत नाही, विद्यार्थी पण येत नाही. तसं ती बाहेर वरती येणाऱ्यांना पण खूपच ऊन लागतं, खूपच त्रास होतो.
आपल्या अकोल्यामध्ये उन्हाचा पारा खूप जास्त आहे. ट्युशन एरिया असल्या असल्या असल्यामुळे विद्यार्थी सुद्धा यांना इथं ऑटो चालकांना भेटत नाही आहेत. त्याचबरोबर अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांनाही प्रतिक्रिया विचारूया. इथे काही प्रवासी ऑटोमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहेत, तर ते कदाचित विद्यार्थी आहेत, त्यांना आपण विचारूया नेमकं त्यांना काय म्हणत आहे. ट्युशन साठी तुम्ही आलेले आहात एक विद्यार्थी म्हणून, नेमकं तुमच्या ट्युशनचा टाइम बदललेला आहे, उन्हाचा पारा आहे, आता उन्हाच्या सुरुवातीला तुम्ही ऑटोमध्ये बसलेले आहात, काय आहे तुमचं ट्युशनचं काय मत आहे?
ट्युशनवाल्यांनी आता सुट्ट्या दिलेल्या आहेत तशा उन्हाच्या उन्हामुळे जास्त ऊन झाल्याच्यानं, कारण की अकोलामध्ये फोर्टी डिग्रीच्या वर ऊन गेल्याच्यानं ट्युशनवाल्यांनी आता टाईम पण कमी केलेला आहे आणि उन्हात ट्युशन घेणं सहसा बंद आहे.
म्हणजे मग आता आपण आपल्या गावाला परत जात आहे का?
हो, आता गावाला परत जायचं.
बघा, काही विद्यार्थी आहेत, जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ट्युशन एरियामध्ये आपण आलेला आहोत. काही विद्यार्थी आहेत की जे आता आपल्या ट्युशनला सुट्ट्या दिल्यामुळे ते त्यांच्या गावाला परत जात आहेत. अजून आपण काही प्रतिक्रिया विचारूया. इथे बाजूला दवाखाना आहे, पानपोई लावलेली आहे, तिथे आपण बघूया काही मिळते का. इथे आपल्याला जवाहरनगर मुख्य चौकामध्ये उन्हापासून बचाव होण्यासाठी पानपोईची व्यवस्था केलेली आहे की इथे आपल्याला नागरिक आपली तहान भागवण्यासाठी उन्हापासून फार त्रस्त झालेले आहेत, जाता येताना त्यांना उन्हाचा त्रास होत आहे, त्यासाठी ते पानपोई पिण्यासाठी वापर करत आहेत आणि आपली तहान भागवत आहेत. त्यांना आपण काही प्रश्न विचारू शकतो की उन्हाचा पासून आपल्याला सुरक्षा मिळायची असेल तर नेमकं आपण काय करायला पाहिजे? उन्हाचा आता बारा वाजलेले आहेत, बारा वाजल्यानंतर उन्हाचा पारा वाढत आहे. अकोल्यामध्ये पंचेचाळीस पॉईंट आठ डिग्री सेल्सिअसचं तापमान झालेलं आहे, वाढताच पारा आहे. एकतीस मे पर्यंत एकशे चाळीस एकशे चौवेचाळीस कलम हे लागू करण्यात आलेलं आहे. नेमकं नागरिकांना काय वाटते आहे याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया विचारूया.
इतका चांगला पोरगा होता हा, घरात फाशी घेतली, हुशार एक नंबर, एकूण तर हे.
आपल्याला काय वाटते उन्हाबद्दल, काय आपल्या प्रतिक्रिया आहे?
हा, चांगला आहे, चांगले आहे. पाणी
चांगलं मानलं म्हणजे काय, पानपोळीबद्दल बोलत आहे आपण?
पानपोळी बोलतो.
अच्छा, नेमकं उन्हाबद्दल आता एकशे चौवेचाळीस कलम आपल्या जिल्ह्यामध्ये लागू केलेला आहे, कारण उन्हाचा पारा हा पंचेचाळीस डिग्रीच्या वर सेहेचाळीस पर्यंत होता, बरोबर आहे? नेमकं याबद्दल आपलं काय मत आहे?
यावर्षी पाणीपुरी लावली आहे, ते उलट चांगले आहे, जागजाग आहे, प्रत्येक ठिकाणी बाहेर मिळत आहे.
एवढ्या उन्हा उन्हामध्ये आपण कूलर मिक्सर म्हणजे फिरता फिरता व्यवसाय आहे, मग आपल्याला उन्हाबद्दलचा त्रास होत असेल तर नेमकं काय, मग काय काय प्रतिक्रिया सांगाल याबद्दल?
फिर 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 फिरते उन्हा पत्रिका सांगायला त्याच्यात तर काहीच नाही, उन्हातलं काहीच मिळत नाही आहे.
मग आपण का बरं का उन्हात का बरं करत आहात?
आता ते केल्याशिवाय पोट पाणी कसं भरणार आहे? आई बाबा कसं आहे, घरी आई बाबा आहे, त्या बायका लेकरं सगळ्यांनाच सांभाळावं लागते. आणि ऊन आपण फिरल्याशिवाय ते काही घरी पोट पाणी भेटणार नाही आणि कोणी आपल्याला काही देणार नाही. बरोबर आहे.
बरोबर. बघा, फिरस्ता कूलर दुरुस्त करण्याचा, मिक्सर दुरुस्त करण्याचा त्याचा व्यवसाय, गाडीवर ते व्यवसाय करतात, परंतु एवढा उन्हाचा पारा असल्यानंतरही त्याचा जो इलाज नाही आहे, कारण की त्यांचं घर कुटुंब कसं चालणार हा त्याच्यासमोर प्रश्न पडलेला आहे. प्रज्ञानंद थोरात, अकोला.